Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
मनसेला जय महाराष्ट्र करून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेले महाराष्ट्र पुण्यातील माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी त्यांनी पुण्यातील आपल्या सहकाऱ्यांसमवेत उद्धव ठाकरेंसोबत चर्चाही केली. शिवसेना प्रवक्ते संजय राऊत, माजी खासदार विनायक राऊत हेही यावेळी मातोश्रीवर होते. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकांपूर्वी संजय राऊत यांनी वसंत मोरेंना फोन करून शिवसेनेत येण्याची ऑफर दिली होती. मात्र महाविकास आघाडीकडून लोकसभा उमेदवारीची खात्री नसल्यानं त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला होता. आता लवकरच ते शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. वसंत मोरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चाही झाली असून वसंत मोरे शिवसेनेकडून मशाल चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवू शकतात असंही समजतंय. पुढील आठवड्यात नऊ जुलै रोजी ठाकरेंच्या शिवसेना पक्षात वसंत मोरे यांचा प्रवेश होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. वसंत मोरे यांनी मनसेत वरिष्ठांकडून होत असलेल्या दुर्लक्षितपणामुळे मनसेला जय महाराष्ट्र केला होता. यावेळी राज ठाकरेंबद्दल आपली नाराजी नसून काही वरिष्ठांमुळे आपण पक्ष सोडत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान लोकसभा निवडणुकांपूर्वीच त्यांनी मनसे सोडल्यानं ते शिवसेनेत किंवा काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचीही त्यांनी भेट घेतली. त्यामुळे ते राष्ट्रवादीतही जाऊ शकतात असंही बोललं जातं. मात्र ऐनवेळी वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरेंची पुणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून आपली पुढील राजकीय वाटचाल नव्यानं सुरू केली होती. मात्र निकालानंतर महिन्याभरातच त्यांनी वंचितला सोडून शिवसेनेची कास धरल्याचं दिसून आलं. आता पक्ष प्रवेश करणार आहे, बाकी चर्चा पुढे होईल. मी वंचितमध्ये गेलो होतो, मात्र मतदारांनी मला स्वीकारला नाही. या अगोदर मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो. माझा परतीचा प्रवास शिवसेनेकडे होतो आहे. शिवसेनेकडून महानगरपालिकेत कडवं आव्हान देऊ असेही मोरेंनी म्हटलंय. तसेच उद्धव ठाकरेंनी स्वगृही आल्याबद्दल स्वागत केलं. मी उशीर केला असं ते म्हणाले. मला दोन पर्याय आहेत, खडकवासला आणि हडपसर. दोन्हीकडून मी विधानसभा लढू शकतो. पुणे शहरात माझं मतदान नव्हतं, माझा तो भाग नव्हता, तरीही मला चांगली मते मिळाली. माझ्यावर पहिला गुन्हा शिवसेनेत असताना झाला, मी बदलणार नाही. जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी काम करत राहू. शिवसेना शहरात आणि बाहेरच्या भागात त्यांची ताकद आहे. शंभर नगरसेवक आहेत असेही मोरेंनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.